नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ती जिल्हा आपलं हायकोर्ट मुंबई जे आहे याची जाहिरात आहे, क्लरिकलची जाहिरात आहे. संपूर्ण विस्तृत जाहिरात या ठिकाणी आहे. मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये त्यातले मुद्दे सांगणार आहे. बघा, ऑनलाईन या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, सिलेक्शन लिस्ट याच्यात लागणार आहे, वेटिंग लिस्ट लागणार आहे. 2 वर्षाच्या पिरियडसाठी ती वेटिंग लिस्ट असणार आहे. High Court of Judicature at Bombay, principal seat at Bombay असं म्हटलेलं आहे. बघा, या ठिकाणी थोडंसं डिटेलमध्ये जर बघितलं आपण तर क्लर्क नावाची पोस्ट आहे. टोटल व्हॅकंट जागा 129 आहे. 4% रिझर्व्ह आहे दिव्यांगांसाठी. सिलेक्ट लिस्टमध्ये 124 कॅन्डिडेट निवडले जातील, वेटिंग लिस्टमध्ये 31 कॅन्डिडेट निवडले जातील. आणि पगार जर म्हणाल तर 29,200 ते 92,300, म्हणजे एक जवळपास 50,000च्या आसपास या ठिकाणी पगार तुम्हाला असणार आहे, तुमच्या हातात पडणार पगार. ओके, पुढे आपण जातो आहे. या ठिकाणी काय काय असणार आहे कॅन्डिडेटला. या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट असेल, टायपिंग टेस्ट असेल, व्हॉइस होक ॲज असेल, त्याच्यानंतर त्यांना कॉल केल्या जाईल. ओके, आणि स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी जावं लागणार आहे. पुढचा मुद्दा सिलेक्शन प्रोसिजर ते आपण बघतोय. क्रायटेरिया काय आहे, पात्रता काय आहे. बघा, एज लिमिटबद्दलही या ठिकाणी आहे. जनरलसाठी कमीत कमी 18, मॅक्झिमम 38, SC ST OBC इतरांसाठी 18 ते 43 वयोमर्यादा आपण बघतोय. आणि जे हायकोर्टाचे एम्प्लॉईज आहेत त्यांना एज लिमिट नाहीये. क्वालिफिकेशन काय आहे, कोण या ठिकाणी या परीक्षेला पात्र ठरू शकतं. पहिला मुद्दा, युनिव्हर्सिटी डिग्री, तुमची पदवी असली पाहिजे कोणत्याही याच्यामधली. आणि तुम्ही जर लॉमधले असाल, पदवीधर LLB असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्यक्रम भेटेल जर समान मार्क्स वगैरे पडले तर. पुढचा मुद्दा, तुमचं गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. कम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्सचं तुमची टायपिंग झालेली असली पाहिजे, ज्यामध्ये इंग्लिश टायपिंगचा स्पीड 40 शब्द प्रति मिनिट एवढा असावा. पुढचा मुद्दा या ठिकाणी जे आहे, तुम्हाला तुमचं जर मायक्रोप्रोसेसर, विंडोज वगैरे इतर गोष्टी झाल्या असेल तर त्या ठिकाणी त्याच्यामधले काही कोर्सेस आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असतील असं म्हटलेलं आहे. मस्ट पोजेस असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळे कोर्स दिले आहेत वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चालतील. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो म्हणजे MSc IT तुमचं झालेलं असावं. थोडक्यात इथे एम मध्ये जे दिलेलं आहे त्यावरून आपल्याला ते म्हणता येतं MSc IT. बघा, MSc IT IJKL I मध्ये तुम्ही बघतायत. पुढे तुमचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे, क्रिमिनल केसेस तुमच्यावर काही पेंडिंग नको. त्याच्यानंतर competent to enter into contact असं म्हटलेलं आहे. लिव्हिंग स्पाऊस म्हटलं आहे, no more than one living spouse, म्हणजे एकापेक्षा अधिक पत्नी नसाव्यात किंवा तसे लग्न झालेले नसावेत असंही तुम्हाला म्हटलेलं आहे. पुढचा मुद्दा जो आहे, इतर मराठीचं नॉलेज तुम्हाला असावं आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंग तुम्हाला ऑपरेटिंग करता आली पाहिजे, कारण की ते फ्युचरमध्ये कामाचं आहे. फीस किती असणार आहे? रजिस्ट्रेशन फीस या ठिकाणी 100 रुपये असणार आहे. ओके, तो एक मुद्दा आहे, 100 रुपये या ठिकाणी असणार आहे ऑनलाईन मोडमध्ये. पुढचा मुद्दा जो आहे, पुढे एक्झामिनेशन फीस 400 रुपये तुम्हाला म्हटले, जर तुम्ही त्या ठिकाणी शॉर्टलिस्ट झालात तर तो पुढचा मुद्दा आहे. ओके, आता पेमेंट कसं करायचं आहे, तुम्हाला SBI कलेक्टच्या मार्फत तुम्ही पेमेंट करू शकतात. ऑनलाईन पेमेंट करण्याची सुविधा तुम्हाला आहे. प्रोसिजर जे आहे bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, इतर वेबसाईटवर जाऊ नका. ओके, तो एक मुद्दा तुमच्यासाठी या ठिकाणी असणार आहे. 15 दिवसासाठी तो कालावधी असेल. आता इथे जर बघितलं तुम्ही तर ॲडव्हर्टाइजमेंट अप्लाय होईल 22/1/25 ते 5/2/25 या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 22 जानेवारीपासून 5 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी फॉर्म भरताना तुम्हाला तुमचं जे पासपोर्ट साईज फोटो असेल किंवा सिग्नेचर असेल त्यांचे या ठिकाणी तुम्हाला हे दिले आहेत, साईज दिले आहेत, त्या साईजमध्ये 40 KB पेक्षा मोठी नसेल अशी JPEG इमेजमध्ये तुम्हाला ते त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. पुढचा मुद्दा तुम्हाला क्लर्क अप्लाय ऑनलाईन यावर क्लिक करायचे आहे. SBI कलेक्टच्या मार्फत तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट करता येणार आहे. पुढचा मुद्दा गाईडलाईन ऑफ एक्झामिनेशन म्हटलेला आहे. बघा या ठिकाणी पहिला मुद्दा असणार आहे स्क्रीनिंग टेस्टचा, 90 गुणांची ती असणार आहे. मिनिमम पासिंग मार्क 45, 1 तासाचा पेपर आणि त्यामध्ये मराठी 10 मार्क्स, इंग्लिश 20 मार्क, GK 10 mark, general intelligence 20 marks, arithmetic 20 marks आणि कम्प्युटर 20 मार्क्स असे 90 मार्क्ससाठी हा पेपर असणार आहे. याची तयारी मी तुमची करून घेणार आहे. सरळ सेवेची आपली बॅच आहे किंवा आपण उच्च न्यायालय भरतीची वेगळी बॅच या ठिकाणी टाकू, तुमची चांगली मागणी आली तर. पुढे टायपिंग टेस्ट आहे 20 गुणांसाठी, किमान 10 गुण मिळाले पाहिजे. 10 मिनिटात तुम्हाला ती करायची आहे. 400 शब्दांचा एक पॅसेज असणार आहे, तो तुम्हाला टाईप करावा लागेल. ओके, विवा होक म्हटलेला आहे. मिनिमम पासिंग मार्क या ठिकाणी 16 आहेत, 40 मार्काचं हे असणार आहे. पुढे स्क्रीनिंग टेस्टसाठी मराठीमध्ये काय असणार, इंग्लिशमध्ये काय असणार, सरळ ग्रामर आणि व्होकॅब दोन्हीमध्ये, जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटनेचं नॉलेज असलं पाहिजे. मुख्यत्वे महाराष्ट्राचं जनरल इंटेलिजन्समध्ये थोडक्यात तुमचं बुद्धिमत्ता असलं पाहिजे, अरिथमॅटिकमध्ये अंकगणित बेसिक असलं पाहिजे आणि कम्प्युटर तुमच्याकडे असलं पाहिजे, त्याचं जनरल नॉलेज असलं पाहिजे. ओके, टायपिंग टेस्ट ही कम्प्युटरवर होणार आहे. स्क्रीनिंग टेस्टचा टाइम टेबल या ठिकाणी सगळा तुम्हाला जाहीर होईल असंही म्हटलेलं आहे. आता पुढचा मुद्दा जो आहे, तुम्हाला या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स सबमिट करावे लागतील शेवटच्या स्टेपला. त्यामध्ये पहिला डेट ऑफ बर्थचं तुम्हाला एकतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा बोर्ड सर्टिफिकेट ऑफ SSC तिन्हीपैकी एक सादर करावं लागेल. पुढचा मार्कशीट्स तुम्हाला सादर करावे लागतील, तुम्ही जे क्वालिफिकेशन दिलं असेल त्याचं. त्याच्यानंतर कम्प्युटर टायपिंगचं तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट सादर करावं लागेल, तो एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे तुम्हाला कम्प्युटर प्रोफिशियन्सी संदर्भातलं सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, हे सगळ्याच परीक्षांना आपल्याला हे लागतं, त्याच्यामुळे हे काही वेगळं आहे असं अजिबात नाही. आणि एक तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र ते तुम्हाला तुम्ही खेड्यातले असाल तर पोलीस पाटलाकडून किंवा इतरांकडून घ्यावं लागेल, प्रतिष्ठित व्यक्तीकडून घ्यावं लागेल. पुढचा मुद्दा, गव्हर्नमेंट ऑफिसचे असाल तर मग त्या ठिकाणी त्यांची परमिशन घेतल्याचं लेटर तुम्हाला लागेल, त्या बाबी या ठिकाणी आहेत. तुम्हाला ही PDF मी अभ्यास कट्टा नावाच्या ॲप्लिकेशनला आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला दोन्हीकडे सुद्धा देणार आहे. काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट गव्हर्नमेंट सर्वंटसाठी या ठिकाणी महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा जो आहे, ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला भेट देत राहावी लागणार आहे, त्यामध्ये अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. 14 जानेवारीची ही डेट होती, तारीख तुम्हाला जाहीर झाली आहे आणि फॉर्म भरण्याची डेट मला वाटतं तुम्ही व्हिडिओ बघत असाल तेव्हा सुरू झाली असणार आहे. चला, अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. काही नवीन आपले मित्र असेल त्यांच्यासाठी या ठिकाणी एक खुशखबर देतोय. रेल्वे भरतीची सुद्धा जाहिरात निघालेली आहे, त्याची आपण नवीन बॅच सुरू केली आहे. वनसेवक वनरक्षकची नवीन बॅच आणलेली आहे, तलाठीची नवीन बॅच आणलेली आहे. आणि तुम्हाला कोर्टाची तयारी करायची असेल हायकोर्टची, तर त्यासाठी सरळ सेवेची बॅच तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट असणार. त्याच्यामध्ये हे सगळं तुमचा सिलेबस शिकवला जाईल. ॲपचं नाव अभ्यास कट्टा आहे, हा लोगो तुम्ही स्क्रीनवर बघताय, डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरवरून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.